सगळे गिफ्ट माझ्या गाडीत टाकून द्या. पटापट चला, लवकर लवकर लवकर.
ए भाऊ, एवढा काय, कुठे घेऊन चालले?
अरे भाऊ, मी फर्निचर खरेदी केलं होतं, त्याच्यावरती मला एवढे सगळे गिफ्ट फ्री मिळाले.
काय बात करतो?
हा भाऊ, चल मी तुला दाखवतो.
नाशिककरांना मी गॅरंटी घेऊन सांगतो, असली Diwali Dhamaka ऑफर अख्ख्या भारतात कुठं बघायला मिळणार नाही. कारण यांच्याकडे तुम्हाला कुठल्याही टीव्ही युनिट वरती डायरेक्ट 32 इंची अँड्रॉइड स्मार्ट टीव्ही फ्री मिळणार आहे. त्यासोबतच इथल्या कुठल्याही डायनिंग टेबल वरती डायरेक्ट तुम्हाला बिन बॅग फ्री मिळणार आहे. एवढंच नव्हे तर यांच्याकडचा सोफा सेट खरेदी केल्यावरती डायरेक्ट तुम्हाला दोन सेंट्रल टेबल फ्री मिळणार आहे. आता मंडळी, लास्ट अँड बेस्ट, असल्या बेडरूम सेट वरती तुम्हाला मिळणार आहे स्लीपवेलची मॅट्रेस फ्री. बघितलं ना मंडळी, एवढा अफोर्डेबल फर्निचर वरती एवढी मोठी ऑफर देणं शक्य झालंय, कारण डिझायर फर्निचर हे उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं फर्निचर आउटलेट असल्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग तर आपल्या स्वतःचीच आहे, पण आपल्याला ऑफरच ऑफर द्यायची आहे. ओव्हरऑल ऑफिसमध्ये लागणार सगळं काही फर्निचर तुम्हाला इथंच मिळून जाणार आहे, पण त्यासोबत घरात किंवा ऑफिसमध्ये लागणारे स्टॅच्यू सुद्धा तुम्हाला इथंच मिळून जाणार आहे. म्हणून म्हणतो, मला फॉलो करून घ्या. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करून फर्निचर खरेदी करण्यासाठी येऊन जा तुम्ही. डिझायर फर्निचर मॉल, जैन मंदिराकडून इगतपुरीकडे जाताना, विल्होळी, मुंबई आग्रा हायवे, नाशिक.